एका गावात एक स्त्री राहायची. ती स्वभावाने खूप रागीट होती. राग नाकावरच राहिला. छोट्या छोट्या गोष्टीवर ती रागवायची आणि लोकांना चांगले वाईट सांगायची. शेजारी राहणारे लोक तिच्यावर नाराज होते आणि तिच्याशी बोलायला घाबरत होते. तिचा राग घरात कलहाचे कारण बनला होता. राग हे आपल्यासाठी त्रासाचे कारण बनत असल्याचे महिलेच्या लक्षात आले. अनेकदा राग आल्यावर ती पश्चातापाच्या आगीत जळत असे. एके दिवशी एक महात्मा गावात आले. जेव्हा त्यांची ख्याती स्त्रीच्या कानापर्यंत पोहोचली तेव्हा तिने महात्माजींना भेटून तिच्या रागावर उपाय विचारण्याचे ठरवले. ती महात्माजींना भेटायला पोहोचली आणि म्हणाली, गुरुवर, मला माझ्या रागाने त्रास होतो. माझा राग आवरता येत नाही. रागाच्या भरात मी अनेकदा लोकांना चांगले किंवा वाईट बोलते आणि नंतर पश्चाताप करते. माझ्या रागामुळे सर्वजण माझ्याकडे दुर्लक्ष करू लागले आहेत. याचं मलाही खूप दुःख आहे. मला काही औषध द्या, म्हणजे मला राग येणे थांबेल. महात्माजींनी तिला एक औषधाची बाटली दिली आणि म्हणाले, मुली, या बाटलीमध्ये राग काढण्याचे औषध आहे. यापुढे जेव्हा जेव्हा तुम्हाला राग येईल तेव्हा ही बाटली तोंडाला लावा आणि औषधाचे काही घोट घ्या. औषध मिळाल्यानंतर ती स्त्री खूप आनंदी झाली आणि महात्माजींचे आभार मानून ती आपल्या घरी परतली. त्यानंतर तिला राग आल्यावर ती बाटलीला तोंड लावून औषध प्यायची. हळूहळू तिचा राग कमी होऊ लागला. सात दिवसानंतर बाटलीतील औषध संपल्यावर ती पुन्हा महात्माजींकडे आली आणि म्हणाली, गुरुवर, तुम्ही मला एक अद्भुत औषध दिले आहे. ते प्यायल्याबरोबर राग नाहीसा होतो. आता ते औषध संपले आहे. कृपया मला त्या औषधाची आणखी एक बाटली द्या. महात्मा हसत हसत म्हणाले, मुली, त्या बाटलीत औषध नव्हते हे जाणून तुला आश्चर्य वाटेल. ते साध्या पाण्याने भरलेली बाटली होती. कधी राग आल्यावर त्या बाटलीतून पाणी प्यायचे तेव्हा बाटली तोंडात असल्याने काहीच बोलता येत नव्हते. रागापासून मुक्त होण्याचा उपाय म्हणजे फक्त तोंड बंद करणे. आत्तापासून हे तुम्हीही चालू करा.